मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. थेट उद्धव ठाकरेंच्या गोटातून मातोश्रीवर सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्राचं सर्वात मोठं लक्ष मुंबईच्या मातोश्रीच्या बैठकीकडे. उद्धव ठाकरेंनी बोलवली जिल्हा प्रमुखांसह आपल्या आमदारांची तात्काळ बैठक. बैठकीत सर्वात मोठा निर्णय बघूया मित्रांनो, सविस्तर अंदाज. नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये? काल आणि आज दुपारी मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. या बैठकीमध्ये आता सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या सर्व नेत्यांनी, विरोधी पक्षांसह सगळ्याच नेत्यांनी एकमुखी मागणी केली आहे की आता काँग्रेसला सोडून आपण महाराष्ट्रात स्वबळावरती लढावं. आणि उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतला की महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे गट आता बाहेर पडतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आता महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वबळाचा नारा देत आगामी मुंबई महानगरपालिका स्वतः स्वबळावरती लढणार असल्याचा सर्वात मोठा खुलासा सध्या केला जातोय. यावरती विचारविनिमय करण्यासाठी शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक आता मातोश्रीवरती संध्याकाळी होईल. मात्र उद्धव ठाकरेंचा हा निर्णय महाराष्ट्र हिताचा, महाराष्ट्र आणि सर्व मराठी माणसांच्या हिताचा असेल, असंही सध्या राव अशा अंबादास दानवे यांनी म्हटले. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात आता सर्वात मोठी खळबळ उडाली आहे की आता उद्धव ठाकरे सत्तेत जाणार की विरोधात राहणार, हा देखील मोठा विषय. मात्र आता उद्धव ठाकरेंनी आपली रणनीती आखत स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतला आहे. याचवेळी उद्धव ठाकरे मनसेला सोबत घेणार का? महाराष्ट्रासह मुंबई महानगरपालिकेसह इतर महानगरपालिका निवडणुकामध्ये मनसे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची सध्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. हा देखील सर्वात मोठा पॉईंट सध्या समोर आहे. त्यामुळे राज ठाकरेला घेऊन उद्धव ठाकरे महाराष्ट्रात आगामी मनपा निवडणुका लढणार का, याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. या दृष्टीनं दोन्ही पक्षांची तयारी चालू आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंनी बाहेर पडत आता मनसेला सोबत घ्यावं आणि महापालिका निवडणुका लढाव्या का, यावरती आपलं काय महत्त्वाचं मत नक्कीच आम्हाला कमेंट करा. राज उद्धव महाराष्ट्र यांची वाट बघतोय का? मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.